Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade.
काचबिंदूच्या रुग्णात लक्षणीय वाढ हे तुम्हाला माहिती आहे का? देशात काचबिंदूंच्या रुग्णात वाढ होत असल्याने चिंता व्यक्त होत आहे. काचबिंदूची समस्या तरुणांमध्ये अधिक सामान्यपणे दिसून येत असल्याने संशोधनात पुढे आले आहे. काचबिंदूमुळे अंधत्व येते. विशेषतः तरुण प्रौढांमध्ये लक्षणीय वाढ होत आहे, असेही डॉक्टरांचे म्हणणे आहे. काचबिंदू लवकर ओळखणे किंवा उपचार करणे यासंबंधी जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी मार्चमध्ये जागतिक काचबिंदू सप्ताह साजरा केला जातो. विविध स्वतंत्र अभ्यास अहवाल आणि रुग्णालयाच्या आकडेवारीनुसार काचबिंदूशी संबंधित अंधत्व जागरूकतेच्या अभावामुळे आणि त्याचा शोध घेण्यास उशीर झाल्यामुळे वाढत आहे. भारतात सुमारे 90% वेळा हा आजार आढळून येत नाही असे दिसून आले आहे. नवीन जीवनशैलीच्या आजाराप्रमाणेच नेत्ररोग तज्ज्ञांना काचबिंदूची वाढ दिसत आहे, ज्याला सायलेंट थीफ असे म्हणतात. डोळ्यांच्या इतर आजाराप्रमाणे काचबिंदू हा उशिरा अवस्थेपर्यंत लक्षणे नसलेला असतो आणि तोपर्यंत तो दृष्टीचे नुकसान करतो. वेळीच उपचार न केल्यास अंधत्व येऊ शकते. काचबिंदू भारतातील 40 आणि त्याहून अधिक वयाच्या सुमारे 11.2 दशलक्ष लोकांना प्रभावित केले आहे. काचबिंदू हे आपल्या देशात अंधत्वाचे तिसरे सामान्य कारण असल्याचे सांगितले जाते. हा आजार पारंपरिकपणे वृद्धत्वाशी संबंधित असला तरी तरुण व्यक्तींना देखील त्याचा त्रास होऊ शकतो. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.